द्राक्ष बागायतदार बंधूंनो, नमस्कार. या वर्षीचा ऑक्टोबर छाटणीचा हंगाम नुकताच सुरू झालेला आहे. मागील 4 महिन्यापासून सुरू असलेला कंटिन्यू पाऊस, ढगाळ वातावरण व अपुरा सूर्यप्रकाश यामुळे द्राक्षाची काडी पक्वतेसाठी आपल्याला समस्या जाणवत आहे आणि त्याचमुळे ऑक्टोबर छाटणीनंतर निघणारे घड हे जिरण्याची शक्यता जास्त वाटत आहे. घड जिरणे म्हणजे काय? मित्रांनो, द्राक्ष छाटणीनंतर 8व्या 10व्या दिवशी जे काही घड निघतात ते घड बारीक आणि पांढरे निघून ते जिरून जाण्याची म्हणजेच गळून जाण्याची शक्यता जास्त असते किंवा ते घड द्राक्षाच्या वेलीच्या वाढीबरोबर बाळीवर जाण्याची शक्यता जास्त असते. याला आपण घड जिरणे असे म्हणतो. द्राक्षाचे घड जिरू नये यासाठी शेतकरी बांधवांनी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, द्राक्षाचे घड जिरू नये यासाठी द्राक्षाची पांढरी मुळी ही सक्रिय असणे गरजेचे असते आणि पांढरी मुळी चांगली ठेवण्यासाठी किंवा ती चालू ठेवण्यासाठी द्राक्ष बागेत मुळाजवळ वापसा कंडिशन असणे नेहमीच गरजेचे असते. दुसरा म्हणजे संतुलित अन्न पुरवठा. यामध्ये आपण नत्र या मूलद्रव्याचा वापर पूर्णपणे थांबवायला हवा, कारण त्यामुळे द्राक्षाच्या वेलीची वाढ अधिक होऊन जिरण्याची समस्या उद्भवू शकते. ते थांबवून आपल्याला पोटॅश व फॉस्फरसची पूर्तता जास्त करणे गरजेचे आहे. दुसरे म्हणजे चुकूनही शेतकऱ्याने या अवस्थेमध्ये जीए किंवा द्राक्षाची वाढ करणारे औषधे ही वापरणं पूर्णपणे बंद केली पाहिजे. द्राक्षाचे घड जिरू नये म्हणून शेतकऱ्यांनी या कालावधीत वाढ नियंत्रित करणारी औषधे देणे हे अत्यंत गरजेचे असते. द्राक्षाच्या छाटणीनंतर येणाऱ्या फुटी म्हणजेच आपल्याकडे 8व्या ते 10व्या दिवशी द्राक्षे फुटून निघतात आणि आपण पेस्ट ही पूर्ण काडीला लावत असल्यामुळे त्या ठिकाणी येणारा फुटवा हा प्रत्येक काडीवरती 4-4 5-5 फुटवे आलेले असतात आणि यामुळे त्या ठिकाणी अन्नाचं विभाजन होऊन घड हे कमकुवत दिसतात. हे टाळण्यासाठी शेतकरी बांधवांनी नेमक्या त्याच डोळ्यांवरती पेस्टिंग करणे गरजेचे आहे. त्याचबरोबर आलेली फूट ही 12व्या ते 14व्या दिवसापर्यंत घडांची संख्या बघून आपण फेलफूट काढून घेतली पाहिजे. हे जर केले तर राहिलेले घड अधिक चांगले वाढण्यास आपल्याला मदत होते. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, कृषिदूत बायो हर्बल या नामवंत कंपनीने गेल्या अनेक वर्षापासून घड जिरणे थांबवण्यासाठी एक्सपो प्लस हे औषध बाजारात उपलब्ध करून दिलेले आहे.
एक्सपो प्लसचा फवारा 200 लिटर पाण्यासाठी 50 मिली या प्रमाणात 12व्या 14व्या दिवशी घेऊन आपण द्राक्षाची घड जिरणे ही समस्या थांबवू शकतो. द्राक्ष बागेत जे काही बाळीवर जाणारे किंवा पांढरे पडलेले घड आहे ते अतिशय हिरवेगार आणि स्ट्रॉंग होतात. एक्सपो प्लसच्या फवारणीमुळे द्राक्षाचे पाने दडस होतात आणि रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. मला खात्री आहे यावर्षी द्राक्ष बागायतदार एक्सपो प्लसचा वापर करून आपले अधिकाधिक उत्पन्न कसे येईल याकडे लक्ष देतील. धन्यवाद. नमस्कार.